Hello everyone, welcome back to double Academy Pune. आज आपण बघणार आहोत नागपूर मनपा नागपूर महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस साठी जी आपली आन्सर की रिलीज झाली आहे, त्याबद्दल न्यू अपडेट आलेली आहे, तर ते तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचे आहे, व्हिडिओला लाईक करायचे आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये जी नवी मुंबई सॉरी नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्यासाठी आपले सिव्हिल इंजिनिअरिंगचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. या पदासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, तांत्रिक विषयांचा भरपूर सराव, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर, प्लस जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांचे टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये असणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस. तो त्यासोबतच अकॅडमीमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी आपण all direct recruitment batch start केलेली आहे. त्यामध्ये B M C, W R D, Mahatransco, M G P या सर्व एक्झाम्स आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये ही बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यासाठी तुम्हाला बॅचसाठी सेम फीचर्स आहेत आणि बॅचची फीस फक्त टू थाउजंड रुपीज आहे, प्लस वन इयर व्हॅलिडिटी आहे. म्हणजे तुम्ही एका वर्षापर्यंत ही बॅचेस कधी पण बघू शकता. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे eight three two nine five eight eight six two five या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. तसंच बघा, जी आता अपडेट आलेली आहे आपली नागपूर महानगरपालिकेसाठी, ते आपण बघणार आहोत. नागपूर महानगरपालिकेच्या स्थापनेवरील गट क संवर्धनातील रिक्त पद सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी वर्तमानपत्रात प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीनुसार अर्ज केलेल्या अर्हताधारक उमेदवारांची ऑनलाईन परीक्षा हे वीस तीन दोन हजार पंचवीस ते सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत घेण्यात आलेली आहे. ठीक आहे, आपला पेपर चोवीस ते सत्तावीस पर्यंत होता कनिष्ठ अभियंता स्थापत्य आणि अभियांत्रिकी सहाय्यकचा. कनिष्ठ अभियंता स्थापत्य प्लस कनिष्ठ अभियंता विद्युत यासोबतच तसेच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाच्या उत्तर तालिकेची लिंक मीन्स आन्सर की तुम्हाला W W dot N M C Nagpur dot in यावर आलेली आहे. तीन चार दोन हजार पंचवीस ते दिनांक सहा चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून एकोणसाठ वाजेपर्यंत तुम्ही उमेदवारांनी उपलब्ध करण्यात येणार आहे. म्हणजे तीन तारखेपासून तर सहा तारखेपर्यंत उपलब्ध करण्यात येणार आहे तुम्हाला आन्सर की. उमेदवारांनी वरील प्रमाणे लिंकवरील अर्ज क्रमांक मीन्स अप्लिकेशन नंबर वापरलेला पासवर्ड वापरून उत्तर तारखे म्हणजे आन्सर की तुम्हाला ओपन करायची आहे. ठीक आहे, कनिष्ठ अभियंता स्थापत्य प्लस आपला स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाच्या ऑनलाईन परीक्षेचे प्रश्न अथवा उत्तराबाबत उमेदवारांना अपेक्षा हरकती असल्यास तीन दिवसात म्हणजेच सहा चार दोन हजार पंचवीस रोजी ते पर्यंत तुम्हाला कागदपत्राच्या पुरावासह उत्तर तालिकेसोबत उपलब्ध करून देण्यात आकारण्यात येणार आहे. तसेच शुल्क उमेदवारांनी U P I, internet banking, credit card किंवा डेबिट कार्ड कार्डद्वारे भरावे. मुदतीनंतर आलेल्या कोणत्याही हरकतीत याची दखल करता येणार नाही. म्हणजे तुम्हाला तीन चार दोन हजार पंचवीस पासून सहा चार दोन हजार पंचवीस पर्यंत तुमची आन्सर की उपलब्ध करून देणार आहे. W W dot N M C Nagpur dot G O dot in या वेबसाईटवर तुम्हाला ओपन करायचं आहे. त्यासोबतच बघा, अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे. त्यासाठी आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंगचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. या पदासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यासोबतच बॅचचे फीचर्स आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, तांत्रिक विषयांचा भरपूर सराव आणि सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर प्लस जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांसाठी टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. त्यासोबतच अकॅडमीमध्ये all direct recruitment batch start झालेली आहे सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी. त्यामध्ये B M C, W R D, N M C, Mahatransco, M G P ह्या सर्व एक्झाम्स आपण ऑनलाईन बॅचच्या स्वरूपात घेणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला सेम फीचर्स आहेत आणि बॅचची फीस आहे फक्त two thousand rupees plus one year validity आहे. म्हणजे तुम्ही एका वर्षापर्यंत बॅचेस कधी पण बघू शकता. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे eight three two nine five eight eight six two five. या नंबरवर तुम्हाला कॉल करायचे आहे आणि तुम्ही या नंबरवर कॉल करून बॅच जॉईन करू शकता किंवा तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल बॅचेस बद्दल तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचे आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचे आहे. हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायचा आहे. Thank you.